10 लाख रुपये भरू शकले नाही म्हणून डॉक्टरांनी गर्भवती महिलेचा उपचार सुरू केला नाही आणि वेळेत उपचार मिळाला नाही म्हणून एका मातेचा जुळ्या बाळांना जन्म देताच मृत्यू झाल्याची दुर्दैवी आणि संतापजनक घटना पुण्यात घडली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात मोनाली भुसे नावाच्या 7 महिन्याच्या गर्भवती महिलेला रक्तस्राव व्हायला सुरुवात झाली. रक्तस्राव सुरू झाल्यामुळे तिला पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल करण्यासाठी 20 लाख रुपयाची मागणी करण्यात आली आणि 10 लाख रुपये जमा करण्यासाठी सांगितलं गेलं. जेव्हापर्यंत 10 लाख रुपये भरत नाही तेव्हापर्यंत उपचार सुरू होणार नाही असं हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सांगितलं. परिवाराने 3 लाख रुपये भरून उपचार सुरू करण्याची विनंती केली, मात्र रुग्णालयाने 10 लाख रुपये भरा नाहीतर दुसऱ्या रुग्णालयात न्या असं रुग्णासमोर सांगितलं, ज्यामुळे रुग्णाने टेन्शन घेतलं आणि त्यानंतर मोनाली भुसेला रुग्णालयातून हलवून दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वेळेवर उपचार मिळाला नसल्याने बाळांना जन्म देताच मोनालीचा मृत्यू झाला.
मी प्रियांका पाटील, तनिषा भिसे माझी वहिनी लागते. 28 तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं, म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतं, म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काही खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की 20 लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ठीक आहे. आम्ही म्हणलो की आता थोडे काही कमी, तर ठीक आहे, आता 10 लाख रुपये भरा तुम्ही, डिपॉझिट आता 10 लाख रुपये भरा, आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल, तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आणि एवढं सगळं हे पेशंट समोर म्हणले. पेशंटचा बीपी आधीच हाय होता, 150, 100, 160, 100 असा होता. पेशंटला खूप टेन्शन आलं आणि पेशंट बाहेर आला तर खूप रडत आला. त्याचाच पेशंटनी खूप धसका घेतला. त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे, आमची 3 लाख रुपये भरण्याची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलेलो, ठीक आहे. आम्ही त्यांना जरासा टाइम मागितला, तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, तुम्ही आता खाऊ शकता, तुम्ही हे करू नका, अजून काय आपलं ठरलेलं नाहीये सीझरला घ्यायचं. आम्हाला दुसऱ्या OPD असते ना, OPD मध्ये शिफ्ट केलं. तिथं लेबरचे बेड होते ना, तिथून OPD मध्ये शिफ्ट केलं. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून OPD वरती शिफ्ट केलं. 2 तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटनी काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं. आणि तर कोणीच काही ऍक्शन घेतलं नाही, साधं कोणी बीपी घ्यायला नाही आलं, साधं कोणी बघायला नाही आलं. डॉक्टरांचं ऍटलिस्ट कन्सर्न असं की बाबा पेशंटला काय होतंय, आम्ही सांगितलं पोटात दुखतंय पेशंटचा, ब्लिडिंग होतं, ते बोलले की ठीक आहे, आधीच्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्लिडिंगसाठी ती घ्या आणि खा. मग तीच
तर म्हणणं काय होतं, पूर्ण 10 लाख रुपये भरा मगच उपचार पुरा असं ते म्हणत होते.
हा पूर्ण 10 लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायची, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही 3 लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा, नाही तर कुठनं पण आला. आम्हाला डॉक्टर बोललेत की 5 लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ऍडमिशन करू शकत नाही.
तिथं काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला? म्हणजे एवढं सगळं सांगूनही हॉस्पिटल प्रशासनानं ऐकलं नाही. तुम्ही असं म्हणताय की रुग्णाच्या मानसिकतेवरती परिणाम झाला, एक असा धसका बसला. डॉक्टरांची भाषा काय होती तिथल्या नक्की ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना विचारलं?
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार होतात.
डॉक्टरांचं काय नेमकं म्हणणं होतं आणि आता तुमची या हॉस्पिटलबद्दल काय नेमकी तक्रार आहे?
डॉक्टरांचं नाव काय होतं आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होती?
डॉक्टरांचं नाव सुश्रुत घैसास. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह 10 लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ह्यांचं ऍडमिशन करायचं नाही. आम्ही 2-3 वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पीए असू दे काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाहीये, आम्हाला सुश्रुत घैसास सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही, पेपर करायचं.
बरं, हे 10 लाख रुपये नेमके कशासाठी, असं काय ऑपरेशन करायचं होतं?
ते बोलले की सिझरिंग करायचंय, प्री मॅच्युअर बेबी 7 मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला ICU मध्ये ठेवावं लागेल. एका बेबीचा 10 लाख रुपये आणि दुसऱ्या बेबीचा 10 लाख रुपये असा खर्च घेतला आणि तो 10 लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेत होते.
प्रदीप.
तुम्ही किती भरायला तयार झाले होते, काय सांगितलं
बरं, मग हा सगळा
आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे, फक्त आता इमिजिएट आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट पेशंटला ऍडमिशन तरी घेऊ शकता की नाही.
बरं.
त्यांनी
उपचार
आम्ही त्या
पेशंट
तरी करायला हरकत नाही.
बिलिंग काउंटरला एक मिनिट, यांना बोलू, यांना बोल.
दोन दोन तुम्ही बोला.
आम्ही 3 लाख रुपये भरून ऍटलीस्ट तुम्ही पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं काय केलं?
प्रदीप बूम सरळ प्रदीप बूम सरळ.
2-3 तास वाया गेले. मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
म्हणजे हा असं म्हणजे जो काही दुर्दैवी घटना घडली त्याला जबाबदार तुम्ही कोणाला मानता?
हॉस्पिटल dinanath mangeshkar hospital आणि डॉक्टर घैसास, सुश्रुत घैसास सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम, त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही ऍडमिशनच नाही करणार तुमचं.
ठीक आहे, नाव
ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते म्हणले पण भाऊला,
बरं, उपचार
प्रदीप प्रदीप
तुम्ही मला का प्रेशराईज करताय, मी हे करू नाही तर मी केस सोडेल, तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला, असेही फोनवर बोलले.
तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेलेले होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती वाजले तुम्हाला?
ब
म्हणजे तुमचा पेशंट दीनानाथ दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी साधारणतः किती तासांचा वेळ गेला?
किती वाजता आला तो केस?
एक 2-3 तासांचा तरी वेळ गेला असेल. तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील.
म्हणजे कदाचित
म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं, एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला त्या सगळ्या.
तुम्ही सोबत होत्या?
हो, मी होते, माझे हस्बंड होते, त्यांचा भाऊ होता, सगळे होते सोबत.
म्हणजे जर.
ठीक.
दीनानाथ मंगेशकर हा चॅरिटी हॉस्पिटल आहे, याचा अर्थ इथे गरिबांना माफक दरात उपचार मिळाला पाहिजे. चॅरिटी हॉस्पिटलचे काही नियम आहेत, या नियमाच्या अंतर्गतच हॉस्पिटलने कार्य केले पाहिजे. जसे चॅरिटी हॉस्पिटलने एकूण बेड्स पैकी 10% बेड्स हे आर्थिक दुर्बल लोकांसाठी आरक्षित ठेवले पाहिजे आणि त्यांना मोफत उपचार देण्यात आला पाहिजे. हा मॅन्डेटरी नियम चॅरिटी हॉस्पिटलचा आहे. उदाहरणार्थ 100 बेड्स हॉस्पिटल आहे तर 10 बेड्स हे आर्थिक दुर्बल घटकांसाठी आरक्षित असते आणि हॉस्पिटल यांच्याकडून एकही पैसा आकारू शकत नाही. दुसरा नियम, 10% बेड्सवर माफक दरात उपचार करणे हे हॉस्पिटलला बंधनकारक आहे. म्हणजे समाजातील दुर्बल घटकांसाठी 10% बेड्स हे आरक्षित असले पाहिजे आणि त्यांना माफक दरात उपचार मिळाला पाहिजे आणि उरलेले 80% बेड्सवर सामान्य दरात शुल्क आकारण्याचा अधिकार हॉस्पिटलला आहे. मात्र यावरही सरकार वेळेवेळेवर नियंत्रण ठेवलं जाते. आता या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात या नियमांचे पालन होत होते का? त्यांचं ऑडिट होत होतं का? त्यांची चौकशी करून किती गरिबांना यांनी उपचार दिलं याची चौकशी केली पाहिजे. घटनेनंतर हॉस्पिटलने आपली प्रतिक्रिया दिली, काय ते बोलले पाहूया.
प्रथम सांगू इच्छितो की dinanath mangeshkar hospital या पूर्ण प्रकरणाची केसची माहिती घेऊन शासनाकडे त्यांचा संपूर्ण अहवाल चौकशीसाठी पाठवणार आहे. आत्ता जे माध्यमातून जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेलं आहे. यातनं फक्त दीनानाथ रुग्णालयाची फक्त बदनामीच होत आहे.
चौकशी अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो सर?
सर, हे पूर्ण शासन आणि दीनानाथ हॉस्पिटल याच्यामधलं प्रोसेस आहे. आत्ता मी काही याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही.
काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का?
मी परत तेच सांगेन की आत्ता माध्यमातून जी माहिती आलेली आहे, जी मांडली गेलेली आहे दीनानाथ रुग्णालयाविषयी, ती पूर्णपणे अर्धवट आली आहे. त्यातनं फक्त बदनामीच होते. आत्ता त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही आहे. जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडे माहिती सबमिट करू.
सर, आपलं नाव सांगा.
रवी पालेकर.
आता प्रश्न असा उपस्थित होतो की प्रसूतीसाठी 20 लाख रुपये मागण्याचा अधिकार या चॅरिटी हॉस्पिटल किंवा मग प्रायव्हेट हॉस्पिटलला आहे का? की डॉक्टर लोकांचा उपचार करण्याच्या नावावर लोकांच्या पैशावर डाका टाकण्याचं काम करत आहे का? सरकारी हॉस्पिटलची अवस्था दिवसेंदिवस खालवत आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल मनमानी शुल्क आकारत आहे आणि चॅरिटी हॉस्पिटल तर एका प्रसूतीचे 20 लाख रुपये मागत आहे आणि त्यामुळे सामान्य लोकांचा जीव जातो आहे. यावर शासनाचं लक्ष नाही. शासनाला औरंगजेबची कबर काढण्यात जास्त रस आहे आणि इथे सामान्य हिंदू सुविधे अभावी आपला जीव गमावत आहे. धन्य सरकार आणि धन्य ते देव म्हणून घेणारे लुटेरे डॉक्टर, ज्यांच्या हावरट प्रवृत्तीमुळे एका मातेचा जीव गेला आणि 2 बाळांना आईची सावली गमावी लागली. लाज वाटली पाहिजे अशा डॉक्टरांना जे फक्त पैशांसाठी लोकांना मरण अवस्थेत सोडून देतात आणि समाजात आपली खोटी शान दाखवतात की आम्ही लोकांचं जीव वाचवण्याचं काम करतो.